नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 26 जून रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातील निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 24 मे 2024 रोजीच्या प्रसिद्धीपत्रकानुसार कोकण विभाग व मुंबई या पदवीधर तसेच नाशिक विभाग व मुंबई या शिक्षक मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. सदर निवडणुकीचे मतदान दिनांक 26 जून 2024 वार बुधवार रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत व मतमोजणी दिनांक 1 जुलै 2024 वार सोमवार रोजी होणार आहे. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951च्या कलम 135 बी नुसार लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीच्या मतदान दिवशी कर्मचाऱ्यांना भरपगारी रजा देण्याची तरतूद आहे. मात्र विधान परिषद शिक्षक तसेच पदवीधर मतदारसंघाकरिता मर्यादित स्वरूपात मतदार असल्याने त्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 23 जून 2011 रोजीच्या शासन निर्णयानुसार पदवीधर तसेच शिक्षक निवडणुकीमध्ये मतदार असलेल्या व्यक्तीला विशेष नैमित्तिक रजा जाहीर केलेली आहे. सदर शासन निर्णयानुसार वरील नमूद मतदारसंघामध्ये नाव असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 26 जून 2024 रोजी विशेष नैमित्तिक रजा जाहीर करण्यात आली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.